तो अनएम्प्लॉयमेंटचं जॉब्सो आणि गोयकारांसाठी खाती जॉब्स किती अवेलेबिलिटी असतात त्याचे आजच्या डेटी तोच विषय आज आजच्या डेटी गाजप लाला त्याचे तुम्ही किती म्हणतात कसे असं जेव्हा आम्ही एक डेटा पहिला पण डेटा पयता तेना दिसता की सरकारान हे करचे म्हणजे मला दिसलेले अनएम्प्लॉयमेंट हिस्पाचे भर वाढटा ते अनएम्प्लॉयमेंट जनरेट करून खुपशा लोकांक कामाची म्हणजे आपल्या पोटा पोट पोटाची पाण्याची व्यवस्था करची असं मला दिसलेले म्हणून हा विषय आणि हा खूप फाटी नोट करता हायन काढल्या उपरांत एक दोन महिन्यांनी बाकी सगळे लोक काढतात बरोबर सो so, त्यावर वचा ना हा अजून सांगतो गोयकारां खऱ्यांनीच जॉबची गरज असा आयज आरोप पती आरोप जाता ही दुसरी गजल पण जर जॉब म्हटले आयज तुम्ही पळतल्यात फॉरेस्ट हेल्थ आणि टी सीपी मिनिस्टर हाणे एक आ... एक असे आपल्या कॉन्स्टिट्युएंसीत एक सभेन म्हटले की अडेज हजार जॉब खंय खाज्या कॉन्स्टिट्युंसीत सरकारान दिवचे अशेंच म्हटलं ते आपणाक आपणांना बावीस हजार बावीस हजार, हजार, हजार। आपणाक दिवचे म्हणजे बावीस हजार जर एके एकस्टिट्युएंसीत जर जॉब गेले तर आमच्या गोंयांत चाळीस हजार आसा सॉरी चाळीस आय एम सॉरी चाळीस कॉन्स्टिट्युएंसी आसा बावीस मल्टीप्लाय बाय जर चाळीस केले तर कितके जॉब जातले इतके जॉब सरकार देऊ शकता काय काय विश्वजित राणे हो एक अपुर्बेचा मंत्री असा जे का सरकारान दिवचे असे ताका दिसता आयज माझ्यात वाठारांत म्हणजे मतदार मतदारसंघ जो असा या लोक म्हणजे प्रमाणाच्या भायर हुशार भुरगे सुद्धा शिकून सवरून बेकार असा आज त्यांच्या पोटा पाण्याची व्यवस्था करपाक खूप जाण जे फुडें सरोन उलयतात जेका जे की आम्ही तुमच्या खातीर असा ते सुद्धा अपयशी आयज असा जो, जो अनएम्प्लॉयमेंट म्हणटा पण हो स्वरूप हो पन्नास तोंडाचो स्वरूप हो आयज आमच्या गोंयच्या युथां घास मारून खाऊन पुढे सरला आयज ह्या सोरपाक मारून उडोवपाची गरज असा हा वारंवार उलयतां फक्त मिडिया मुखार उलय म्हूण हे प्रोब्लम सॉल्व जावचे ना आम्ही प्रत्येक ठिकाण्यात कितक्यो तरी इंडस्ट्रीयल स्टेट असा कितके तरी सेल्फ एम्प्लॉयड बिजनसीस असा प्रत्येक आमदारान आमदारांचो ह्या सवलतींचो सरकाराचो फायदो जे बाबडे गरजूवंत लोक असा जांकां खऱ्यांनी जॉबाची गरज असा त्यांच्यापर्यंत ते जाय दोन दिस पहिली एक ॲडवटीजमेंट आवट झाली ह्युमन रिसोसिस आणि त्याच्या नावाचे ते फॉर्माचे प्रत्येक फॉर्माचे पन्नास रुपया गोळा करटा तुम्ही आणि टोटल वेकन्सी आज नन फॉर्टी फाय ॲप्लिकेशनं कितकी वतली फाल्या कळत हजारांनी पन्नास रुपया एक ॲप्लिकेशन जर आम्ही म्हटा स्कॅम घोटाळो घोटाळा सुद्धा एक प्रकारचा घोटाळो पन्नास रुपया वडले दिसना उलोवपाक पण ते पन्नास रुपया जेव्हा करोड लोकांनी दिले त्यांना ते कितके झाले एक करोड लोकांना जर पन्नास रुपया दिले तर पन्नास करोड झाले का झाले ना बरोबर हो हिशोब कोण करीना मुद्दामून एक गजाल उलयतो हे सगळे जे तुम्ही हे जी नाटकां करतात पण लोकांना आशा दाखयतात लोकार उमेदीर दवरतात चण्याच्या झाडार चढतात आणि वरून मागी सकल उडतात आज हे सगळे करत आमदार रिस्पॉन्सिबल असा hmm. आयज हा तुमकं एक बरी गजाल सांगता या तुमच्या विवरांनी ऐकचे आणि हेतून जर तुम्हाला दिसता की हा चुकीचे उलयत तर मला करेक्ट करचं आज आम्ही पळयतात खुपशे यूथ भरगे खुपशे आमदारा फाटल्यान धावतात त्यांच्या खातीर जिवचे रान करतात रातीचे दीस करतात आणि त्यांना जिकोन हाडच्या खातीर हे ववरतात आम्ही पळयतात गट जाता म्हणजे हो एक उमेदवार तो एक त्याचे गट हेजो गट यांच्या भीत झगडी सुद्धा जाता हे जे उमेदवार असा पण ते सुशेगात बसून न्हिदलेले असतात हे रस्त्यावर एकमेकांच्या गळ्यात घास मारून झगडतात आणि त्रासांनी ह्या भुरग्यांचे आवय बापूय पडतात आणि हे भरगे पडतात ज्यांच्या खाती झगडा केन्ना पडलेले ऐकला तुवें ना हे लोक ह्या युथां कसं यूज करता पहिला तुम्ही ह्यां फक्त ते आपल्या जिकून हाडच्या पुरती यूज करतात त्यांच्या पोटा पाण्याची व्यवस्था करीना कारण ह्या भुरग्यांचो कितें विचार असता जर हो माझा मनीस एका म्हणजे बाई भाऊ बाबा बाबी एवर इट इज जेंका जेंका जेंच्या खातीर आपण वावुरला आज फाल्यां जर तो निवडून येऊन मंत्री जालो किंवा आमदार जालो तर माझ्या पोटा पाण्याची व्यवस्था करतलो ही एक मेव आशा घेऊन एक एक आशा घेऊन हे भुरगे काम करतात आणि हे लोक किरे करतात जसे निवडून आले का यांचे प्लॅनिंग असतं ह्यांना जर पोटा पाणयांक लायले तर फुडले खेपे आपण निवडून आमच्या वांगडा रा कोण हो प्रश्न येतात पण त्या खातीर हे भुरगे अर्धे बेकार ह्या लोकां खाती उरलेले आहात यांचे म्हणजे तुम्ही सांगू सोदता की टी सी पी मिनिस्टर आणि मुख्यमंत्री आमच्या गोयकाराच्या युथा बरोबर खेळतात हा क्लियर कट उलता हाय आमदार म्हटले जर तू टीसीपी मिनिस्टर एक्चुअली हा कबूल करना त्यांनी जे अडेज हजार आपल्या कॉन्स्टिट्युएंसी म्हटलं सीएम दोन लाख ना सीएमन अख्या गोयक म्हटलं आपल्या म्हटलं गोयार पण इट इज अ पॉसिबल टू गिव टू लाईक्स जॉब सर आज कितीत वर्ष झाली सी एम मंत्री कोण जाता पण ते सांगता आम्ही अमके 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 जॉब दितले आणि त्यांचे जॉब काय सरां आता एक हे झाल्या की दोन लाख जॉब दितले खरेच काय त्यांच्याकडे दोन लाख जॉब क्रिएट करपाक बाबा वेकन्सीज असा काय ना हे कोणाक दितले ते बी प्रश्न करा करायचं वोट बँकेक दितले काय गोयकारांना दितले आज अमर एक प्रश्न केला केलो दोन मिनटं हा तुम्हाला पॉज घेता विश्वजिताचो केलो आणि प्रमोद सावंतचंही केलो विश्वजितान क्लिअर कट म्हटले आपले कॉन्स्टिट्युएंसीक अडेज हजार जॉब जाय आणि प्रमोद सावंतान म्हटले आपण दोन लाख जॉब हे जनरेट करतलो म्हणजे अख्या गोयकारां खात्री देतो तेतून भूमिपुत्र कितके गोयकार पुत्र कितके झारखंड पुत्र कितके कर्नाटका पुत्र कितके महाराष्ट्रा पूत कितके उत्तर प्रदेश पूत कितके हे क्लेम